Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आज आम्ही जाणार आहे गावाला, म्हणजे राजस्थानला वापस चाललेला आहो. आणि इथे पॅकिंग झाली आहे आमची आणि पॅकिंग करून ठेवली. लाईट गेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथलं दाखवू शकत नाही. आणि माझी तब्येत खूप खराब आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण नाही बनवलेला आहे. तर आई माझ्यासाठी मेव्याचे लाडू बनवत आहे, तर बरेचसे बनवून दिलेले आहे. आता थोडेफार ती बांधून राहिली वाटते. बघा, इथे आई मेव्याचे लाडू बनवून राहिली होती. <clears throat> तर हे काही आता बांधल्या जात नाही आहे उरलेलं. आणि लाईट पण गेलेली आहे, मिक्सरचा पण प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे बनवले आहे तिने, मला बांधून दिलेले आहे. त्यावेळेस मी व्हिडिओ नाही बनवला. तब्येत खराब आहे, नुसती झोपून आहे मी, खूप तब्येत खराब आहे त्याच्यामुळे. मी उठला आत्ताच झोपेतून, त्याला जेवू घातलेला आहे. नाही तर आम्ही किती पसारा काढून ठेवलेला आहे.
जर जमलं तर जेव.
बॅगा भरून बाहेर तयार आहे. इथे आता मला निघायचं आहे त्याच्यासाठी.
हम्म.
तर आमची ट्रेन आहे सकाळी पहाटेची ट्रेन आहे आमची, सकाळी सहा वाजताची ट्रेन आहे. त्याच्यामुळे आम्ही आजच निघत आहे, म्हणजे रात्रीची वेळ झालेली आहे. आम्ही निघून राहिलेला आहो. वर्धेवरून ट्रेन आहे, तर वर्धेला जात आहो. तिथे मामा असतात आमचे, तर त्यांच्याकडे जात आहे. रात्रभर त्यांच्याकडे थांबू आणि मग जाऊ. तर जेही माझे व्हिडिओ बघत असतील वर्धेचे लोक, ते राग मानून घेऊ नका, आम्ही तुमच्याकडे आलो नाही वगैरे, कारण आम्ही इथून रात्री निघून राहिलेला, येईपर्यंत आम्हाला भरपूर रात्र होणार आहे. त्याच्यामुळे सकाळीच आम्हाला निघायचं, तर कोणाच्या भेटीला जाऊ शकणार नाही आम्ही, म्हणून आधीच सांगत आहे, राग म्हणून घेऊ नका. खूप लेट झाला आम्हाला इथे त्याच्यामुळे. आणि आईने पण खूप पसारा करून ठेवला इकडे गॅस ओट्यावर. लाडू लाडू झाले तिचे बांधून, दिवस गेला वाटते लाडू बांधण्यामध्ये. आता पॉट बॉटल्स वगैरे भरून देत आहे आम्हाला. आम्ही आता इथे निघणार आहोत.
नमस्कार.
हां, तुम्ही म्हणत असाल की परत कशी काही व्हिडिओ करत आहे, तर काय झालं होतं, आम्ही वर्धेला गेलो, मी माझ्या मामाकडे थांबलो आणि सकाळी आणि रात्री दोन वाजता चार्ट लागत असते, वेटिंगवर होतं आमचं रिझर्वेशन आणि रिझर्वेशन काही कन्फर्म झालं नाही, पाचच्या पाच तसेच वेटिंगवर होते, त्याच्यामुळे आम्हाला कॅन्सल करावं लागलं. आणि अचानक माझी रात्रीतून तब्येत खूप जास्त झाली होती, मला दाढीचा त्रास, दाढ काढायला लावल्या होत्या आणि मी काही काढल्या नाही, त्याचा एवढा त्रास होता भयंकर. तर तसं पण रिझर्वेशन कॅन्सल झालंच होतं, म्हणजे आम्ही जास्त रिस्क घेतलीच नाही, गेलोच नाही, वेटिंगवर असल्यावर काय जाणार म्हणून. मग सकाळी परत रिटर्न आलो यवतमाळला आणि ट्रीटमेंट केली, सर्दी ताप आणि माझा, मी त्या गोंधळात एकही व्हिडिओ बनवला नाही आणि यांना बनवा म्हटला तर यांनी बनवला सुद्धा नाही. माझा एवढा अक्षरशः तर ही दाढ काढलेली आहे काल सकाळी, तर आज बराच आराम आहे मला. तर आता रात्रीची वेळ आहे, आठ वाजत बघा, आठ वाजून राहिले आणि आम्ही आता परत जायला निघालेला आहो वर्धेला. रात्रभर थांबणार आहे मामाकडे, दहा वाजेल आम्हाला पोचेपर्यंत. जेवण वगैरे करून निघालेला आहो, कारण सकाळी परत गोंधळ झाला असता आणि थोडा त्रास चालूच आहे माझा, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच निघत आहे. आणि सकाळी मग परत आम्हाला नागपूरवरून ट्रेन आहे, यवतमाळला जर ट्रेन असती तर हा एवढा त्रास मला भोगा नसता लागला. तर चला आता आम्ही निघत आहे.
बॅग वगैरे आम्ही तिथे नेऊन पहिलेच ठेवलं होतं, त्याच्यामुळे आता काही बॅग नाही. एक बॅग छोटीशी घेऊन आलो होतो, एक ड्रेस टाकून दवाखाना करायसाठी. आणि दवाखाने खूप छान आहे. नेहमी आम्ही जात असतो जनबंधू डॉक्टरकडे, तिथे मला आराम पडला. सर्दी वगैरे बरीचशी बसलेली आहे माझी, अर्धी तब्येत चांगली झाली म्हणायला हरकत नाही. खूप ताप, खूप भयंकर सर्दी, म्हणजे काही डोळ्यासमोर दिसत नव्हतं एवढी सर्दी होती मला. आणि बरीचशी कमी झाली माझी एका रात्रीतून. आणि कोथळ डॉक्टर आहे, त्यांच्याकडे दाढ काढायला गेली होती मी, तर त्याचासुद्धा मला आराम पडला एका दिवसामध्ये. तर तुम्हीसुद्धा व्हिजिट करू शकता जर तुम्हाला हा दाढीचा वगैरे त्रास असेल तर. तर चला आता वर्धेला जाते आणि त्यानंतरचा सगळा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आलेला आहे तर असं नका समजू ज्या ड्रेसमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे त्याच ड्रेसमध्ये, कारण त्या रात्री त्याच ड्रेसमध्ये झोपले, सकाळी उठून लगेच वापस आलो आम्ही इकडे. तर फायनली आम्ही आता इथे असं निघत आहोत. आणि बॅगा बघा, एकही बॅग नाही आहे.
तर हे बघा मामा आहे, हा सकाळचा व्हिडिओ आहे. रात्री जाऊन झोपलो होतो कारण दहा वाजून गेले होते, तर यांच्याकडे थांबलो होतो आणि सकाळी हे आता आम्हाला बस स्टॉपवर पोचून देत आहे.
इथे पोहोचलो आता आम्ही स्टेशनवर. कर बाय बाय Tren कर.
तर बघा इथे Tren आलेली आहे, पोचल्याबरोबर Tren आलेली होती आमची. तर आमची दुपारी एक वाजता Tren होती, तर घरून ब्रेकफास्ट करून निघालो होतो आम्ही. आणि स्टेशनवरून यांनी हल्दीराममधून जेवण घेऊन घेतलं होतं पार्सल सोबतच. आणि आल्याबरोबर ट्रेनमध्ये बसल्याबरोबरच दीड दोन वाजले होते जवळपास. तर आम्ही जेवण करून घेतलं कारण युवेनला पण भूक लागली होती इथे. तर जेवण खूप टेस्टी होतं इथलं.
आमच्या दोन सीट आहे, त्याच्यावरती वरची ट्रे सीट आहे. तर यू आणि यूचे बाबा तिथे झोपलेले आहे आणि ही सीट माझी आहे, मी आणि एक दीदी बसलेली आहे इथे.
तर युवेन आणि युवेनचे बाबा झोपले होते, तर मी तर जागी होती. आम्ही एक झोपत असतो, एक जागा राहत असतो नेहमी. तर ते उठल्यानंतर सोबतच मग आम्ही चहा घेतलेला. तर युवेनच्या बाबाजवळसुद्धा वरती मी चहा दिला आणि मी पण चहा घेतला इथे.
माझा मोबाईल चार्जिंगला लावा. दादा उठते, साईड हो जा.
युवी चालला हँड वॉश करायला. परत आता इथे रात्र झालेली आहे आणि युवेनला जेवू घालायचं आहे मला. तर मी त्याच्यासाठी पहिलेच एक पॅकेट ठेवून दिलं होतं हल्दीरामचं, जे त्याच्यामध्ये पनीरची भाजी आणि न- जिरा राईस होता. तर ते मिक्स करून युवेनला आता इथे खाऊ घालणार मी. आणि आमच्यासाठी दोघांसाठी एक वेगळं अजून ऑर्डर केलेला आहे.
युवी युवी पहा बाहेर गेलाय. से हाय. युवी बाहेरून मस्ती करत आहे. मस्ती बा मस्ती बा, युवांची बाहेरून मस्ती चालू आहे. इथे गाडी थांबली तर युवी आणि युवीचे बाप्पा बाहेर गेले होते. आणि ग्लासवर बघा पूर्ण असं धुकं पडलेलं आहे, दव पडलेलं आहे, धुकं नाही दव पडलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं क्लिअर नसेल दिसत ग्लासमध्ये. मस्ती बा मस्ती बा युवांची.
इथे आलेलं आहे आमचं पार्सल, जे जेवण मागवलं होतं ऑनलाईन आम्ही, ते आलेलं आहे इथे.
कशावरून बोलवलं जेवण?
Train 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 app.
Train ॲपवरून. बघूया कशी आहे टेस्ट. टेस्ट जर चांगली असेल तुम्हाला पण सांगू आम्ही याच्यावरून बोलवा म्हणून. मगाशींचा हल्दीरामचं खूप टेस्टी होतं. ए सावकाश सावकाश.
ए तसं नाही, येऊ थांब ना बेटा.
युवेन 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 जेवणार ना युवेन? गुलाबजामुन किती चपात्या?
हम्म.
चार.
चार कुठं आपलं?
मेथी आलूची भाजी आहे, डाळ आहे याच्यात, चपात्या आणि पनीरची भाजी. हल्दीरामची आहे पनीरची भाजी उरली होती म्हणून मी डब्बा टाकून ठेवली होती. पण हे जी मेथी आलूची भाजी आहे ना, याच्यामध्ये मीठ जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे टेस्ट खराब झाली आहे याची. पण बाकी वेळेस चांगलं राहतं ना जेवण.
हम्म, मस्त चांगलं राहत.
हम्म.
या हॉटेलचं पण चांगलं राहते, पण आज आलं नाही.
हम्म.
जेवण झाल्यावर युवी मस्त खेळून राहिला होता. बाजूला छोटा मुलगा दिसला त्याला, मस्त खेळून राहिला त्याच्यासोबत, मस्त चालू आहे त्यांच्यासोबत.
हा जा जा. आता सकाळी सकाळी पोचलो आहे आम्ही जयपूरला. उठल्यावर माहीत झालाय राजस्थान आलं सुद्धा. आणि जयपूरला बघा पूर्ण ट्रेन खाली झाली आणि मी आत्ताच उठले. राजस्थान लागलेलं आहे. इथून आमचं लोकेशन अजून बरंच लांब आहे, सात आठ तास लागतात आम्हाला आमच्या सिटीत पोचायला. ब्रेकफास्ट झाला आमचा. काय घेतलं होतं आपण ब्रेकफास्टमध्ये? आलू पराठा. आणि हे बघा राजस्थान.
सांडवण सांडवण पूर्व सांडवण.
ब्रेकफास्ट झाला, चहा घेत आहे आता आम्ही. ते आहे ना आपल्याकडे केक आहे ना. You when दूर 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 ट्रेन. हे बघा शेंद्री मीठ. शें शेंद्री मिठाचं काय म्हणा त्याला, शेंद्री प्लॅन्ट.
शेंदे मीठ, शेंदे मिठाचा प्लांट.
पूर्ण शेंद्री मीठ आहे.
शेंदे मीठ
त्या साईडला खूप दिसतंय बघा.
पाणी होते.
नाही नाही, सेंद्रिय मिठाचं आहे प्लांट.
हो ते हा हा हो हो.
ते बघ तिकडे, थांबा झूम करून दाखवते. ते बघा, हे हे जे दिस हे दिसतंय ना तुम्हाला, हे लागलेले आहेत, बनलेले आहेत ना ते सेंद्रिय मीठ. ते बघ, बापरे, ते बघ तिथे बनलेले आहे.
हम्म हम्म. हो हो, हे पोचते ते हे.
बापरे, युवी पा कसा पाहते. काय आहे युवेन ते? काय आहे?
शेंद्री मीठ.
पोट्ट.
नहीं अलाउड नहीं.
आ गया.
जा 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 जा.
जा, डॉगीला घाबरत आहे युवी. डॉग्याला डॉग्याला.
जा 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 जा.
हा जा पकड. युवी गेला डॉगीला हात लावायला. युवी घाबरत आहे. <laughs> काय झालं? जा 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 बघून ये. हळू हळू. <laughs> हा जा.
हे रेगिस्तान होते काही दाखवतो का लोक
रेगिस्तान नाही आहे, पण झालं ना वाळवंटच तर आहे इकडे सुद्धा. किती वाळवंट आहे बघा.
वाळवंट लोक मारणार तुला गाव दाखवू राहिले वाळवंट म्हणून.
हा आलेला पोहोचलेला आहे आम्ही आता. युवी हा आता ठरवत आहे कसं जायचं तर. एवढ्या बॅग आहे आमच्याकडे.
चाललो आम्ही घरी.
कॅमल बाबा गेलेले आहे इथे पेट्रोल आणायसाठी. पिजन बघ, युएन पिजन पिजन. हे युएनचे बाबा गेलेले आहे पार्सल घ्यायसाठी, कारण आम्हाला लेट झाला आहे. आता पाच वाजत आलेले आहे आणि घरी जाऊन स्वयंपाक करायचा कंटाळा येईन आणि ट्रेनमध्ये सुद्धा आम्ही जेवण नव्हतं केलं त्याच्यामुळे. आणि द्वारका तुम्हाला माहीतच आहे आमचं फेवरेट, इथे छान मिळतं सगळं जेवण त्याच्यामुळे. तर हे आमच्या लोकेशनपासून जवळ आहे, म्हणजे क्वार्टर जवळून, त्याच्यामुळे इथेच आलेला आहो आम्ही घ्यायला पार. चला घेतलं पार्सल, आता चला घरी.
एवढ्या चॉकलेट खाल्लं का?
पोहोचलो आहे आम्ही क्वार्टर.
ये वाले.
पोहोचलो आता आम्ही इथे घरी आणि सगळं आता आवरणार आहे युवी आल्याबरोबर. आणि सगळी धूळ धूळ दिसत आहे आता देवघरावर वगैरे. किचनमध्ये काय हालत आहे बघू द्या. बापरे, लाईट ऑन करा. अरे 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 बघा पसारा,
वेल
धूळ पूर्ण याच्यावर धूळ धूळ. बापरे,
काय काय ते?
सगळे लाइटिंग वगैरे पण पडली. तर बघा घराची अशी हालत आहे आमच्या क्वार्टरची. तर बघितलंच तुम्ही किती पसारा झालेला आहे. तर मी तुमच्यासोबत बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या माझ्या जे Traveling केलं त्याच्यामधल्या, आणि खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या शेअर नाही केल्या. पण आता माझी तब्येत बरी वाटत आहे. तेव्हा माझी तब्येत खूपच जास्त झाली होती, म्हणजे ताप, सर्दी आणि ते दाढेचा खूप जास्त त्रास होत होता. त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवण्याची काही शक्तीच नव्हती, व्हिडिओ बनवू शकत नव्हती मी. आणि यांनी काही माझे व्हिडिओ बनवले नाही. आणि आता उद्यापासून आत उद्यापासून नाही आत्तापासून आता जेवण वगैरे करू, कारण दुपारपासून जेवण नाही केलं, पार्सल आणलेलं आहे, जेवण वगैरे करू. त्यानंतर सगळ्या कामाला लागत आहे आम्ही. सगळं तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करणार आहे. साफसफाई करायला लागणार आहे, पहिले घराची खूप खराब हालत आहे. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपवूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला भेट विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय कर दो.
बाय.